मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत ग्रंथातील अकरावा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. सूत म्हणाले, सज्जन हो, काश्मीर देशीचा राजा भद्रसेन याचा पुत्र सुधर्म आणि प्रधान पुत्र तारक हे दोघेही लहानपणापासून एकमेकाचे मित्र व शिवभक्त होते. त्यांना अंगाला भस्म लावून रुद्राक्ष माळा घालून एकांतात शिवस्मरण करायला आवडायचे. त्यांच्या अशा वागण्याने राजा व प्रधानास मोठी चिंता वाटत होती. एकदा पराशर ऋषी त्यांच्या राज्यात आले असता त्यांनी आपली चिंता सांगितली. तेव्हा दोन्ही कुमार ऋषींनी पाहिल्यावर पराशर ऋषी म्हणाले, पूर्वी नंदीग्रामात महानंदा नावाची वेश्या राहत होती. तिने कोंबडा व माकड पाळले होते. महानंदा ही वेश्या असून पतिव्रता होती. एकदा जो पुरुष नेमला त्याचा दिवस जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इंद्रालाही वश होत नव्हती. ती परम शिवभक्त होती, दानशूर होती. सोमवार, प्रदोष व्रत, शिवरात्री नेमाने करीत असे. हमेशा अन्नसत्र चालवीत होती. ब्राह्मणाकडून शिवाभिषेक करीत होती. याचक जी जी इच्छा करीत ती ती पुरवीत होती. हे राजा, कोंबडा व माकड तिने मोठ्या प्रेमाने पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून त्यांना नाचायला शिकवले होते. जेथे शिवलिंग स्थापन केले होते तेथेच त्यांना ती बांधत होती. शिवलीला पुराण करीत होती. हे दोघेही ऐकत होती. महानंदा त्यांना सोडून त्यांच्या गळ्याला कपाळाला विभूती लावित होती आणि तिच्या संगतीमुळे त्यांनाही शिवभजन घडत होते. एक दिवस महादेव तिचे सत्व पाहण्यासाठी सौदागराचा वेश धरून महानंदेच्या घरी आले. त्यांचे स्वरूप पाहून महानंदा तटस्थ झाली. स्वतःच्या हाताने पूजा करून त्यांना रत्नखचित मंचकावर बसवले व त्याच्या पृथ्वी पृथ्वीच्या मोलाइतके मौल्यवान कंकण हाती पाहिले. ते पाहून ती तटस्थ झाली व म्हणाली, ही निश्चित स्वर्गीची वस्तू आहे व ही विश्वकर्म्याने निर्माण केली आहे. हे मानवी कर्तृत्व नाही. महादेवाने तिचे अंतर्मन जाणून ते कंकण तिच्या हातात घातले. तेव्हा ती म्हणाली, मी बत्तीस लक्षणी पद्मिनी आहे. मी तीन दिवस तुमची दासी झाले. महादेवाने ते मान्य केले. दिव्यलिंग काढून तिला दिले. त्याचे तेज सूर्यापेक्षाही तेजस्वी होते. तिला अति आनंद झाला व तिने लिंगाला वंदन केले. तेव्हा सौदागर म्हणाला, हे लिंग चांगले जतन करून ठेव. या लिंगापाशी माझा प्राण आहे. हे जर दग्ध झाले तर मी अग्निप्रवेश करीन. हे माझे कठीण व्रत आहे.
महानंदाने अवश्य म्हणून तिने लिंग नृत्यालयात नेऊन ठेवले व दोघेही रत्नखचित मंचकावर झोपले. महादेव तिचे सत्व व धैर्य पाहू लागले. त्यांनी आपल्या मायेने नृत्यशाळेला अग्नी लावला. लोक चौकडून धावू लागले. एकच हाहाकार झाला. महादेवाने महानंदेला उठवले व तिने अग्नीत उडी मारून कोंबडा व माकड सोडून दिले. ते वनात पळून गेली. महादेवाने महानंदेला विचारले, माझे लिंग आहे की नाही? तेव्हा महानंदा घाबरली व वक्षस्थळ बडवून घेऊ लागली. तेव्हा सौदागर म्हणाला, आज नेमाचा दुसरा दिवस आहे. मी आता तुझ्यावर प्राण देतो. मग सौदागराने अग्नी पेटवला व त्यांनी ओम नमः शिवाय म्हणून अग्नीत उडी घेतली. मग महानंदेने सर्व ब्राह्मण बोलावले. सर्व संपत्ती धन द्रव्य घरासहित दान केले व स्नान करून अंगाला भस्म लावले. अंगावर रुद्राक्ष चढवले. हृदयात शिवध्यान स्मरण केले व अग्नी चेतवला आणि शिव हर हर म्हणून तिने अग्नीत उडी घेतली. तेव्हा महादेवाने प्रगट होऊन तिला वर दहा भुजा पसरून एकाएकी महानंदेला वरचेवर झेलून धरले. महादेव प्रसन्न झाले व वरदान माग म्हणू लागले. तेव्हा महानंदा म्हणाली, या नगराचा उद्धार करून माता पिता बंधूसहित विमानात बैसून शिवप शिवपद प्राप्त करून शिवपद हे सदा सर्वदा अविनाशी आहे. तेथे महानंदा गेली. ही भद्र हे ही भद्रसेन राजा पराशर ऋषींनी ही गोष्ट सांगितली व हे दोन्ही कुमार पूर्वीचे कुकुट मर्कट आहेत. कंठी रुद्राक्ष धारण, कपाळी विभूती लावून पूर्वपुण्याईने सुधर्म तारक जन्माला आले आहे. यापुढे हे निर्दोष राज्य करतील, लोकांना शिवभजनी लावतील व तुमचा उद्धार करतील. हे ऐकून राजाने प्रधानासहित गुरुचरणावर लोटांगण घातले व म्हणाले, इतक्यानेच आम्ही धन्य झालो. आमच्या पोटी असे सुपुत्र जन्माला आले. त्यानंतर भद्रसेन राजाने गुरुला विचारले, हे किती दिवस राज्य करतील व यांचे आयुष्य किती असेल? बरेच नवस करून हा पुत्र झाला, तो आम्हाला प्राणाहूनही प्रिय आहे. तुमच्या येण्याने आम्हाला समाधान झाले, तर यांचे आयुष्य किती ते सांगा. ऋषी म्हणाले, मी जे सांगेल ते सत्य बोलीन, परंतु तुम्हाला फार दुःख वाटेल व ही सभा शोकसागरात बुडून जाईल. मी सत्य बोलायला गेलो तर माझ्याच अंगाला मूर्खपण येईल आणि ही गोष्ट तुम्हाला विषापेक्षाही कठीण वाटेल. ऋषी म्हणाले, सत्य सांगतो, तुझ्या पुत्राला बारा वर्ष पूर्ण झाले असून आजपासून सातव्या दिवशी याच वेळी मृत्यू पावेल.
हे ऐकून राजा जमिनीवर मूर्छित होऊन पडला. त्या ठिकाणी प्रधानासहित दुःखाग्नीत पडली. सर्व स्त्रिया आक्रोश करू लागल्या, वक्षस्थळ बळून घेऊ लागल्या. एकच आकांत झाला. राजा वक्षस्थळ बळून घेऊ लागला. ते तेव्हा पराशरांनी राजाला सावध केले व म्हणाले, हे राजा, एक गोष्ट सांगतो ऐक. ज्यावेळेस पंचभूते नव्हती, चंद्र सूर्य नव्हते, मायामय विकार नव्हता, सर्व काही ब्रह्ममय होते. तेव्हा अहम ब्रह्मास्मी एक स्फुरण उठले. ती ध्वनी म्हणजेच माया. तेथून पुढे महतत्व झाले व शिव इच्छेनुसार तीन अहंकार झाले. सत्वगुणाने विष्णू, रजोगुणाने सृष्टीची रचना करणारा ब्रह्मदेव व तमापासून संहारकर्ता शिव. तेव्हा ब्रह्मदेवाला सृष्टीची रचना करायला सांगितली. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले, मला ज्ञान नाही. तेव्हा महादेवांनी ब्रह्मदेवाला चार वेदाचा उपदेश केला. त्या चार वेदाचे सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे. यापेक्षा दुसरे गुप्त ज्ञान या त्रिभुवनात नाही. हा अध्याय जतन करून ठेव, यापेक्षा कोणतेच मोठे साधन नाही. हा रुद्र अध्याय शिवरूप म्हणून स्वतः शंकरांनी सांगितला. रुद्र अध्याय ऐकतात त्याच्या दर्शनाने अनेक जीव उद्धरून जातात. ब्रह्मदेवांनी आपल्या सात पुत्रांना हा रुद्र अध्याय सांगितला. मग त्यांच्यापासून हा रुद्र अध्याय भूतलावावर आला. या अध्यायापेक्षा जप तप ज्ञान मोठे नाही. जो कोणी या रुद्राध्यायाचा संपूर्ण जप करेल त्याच्या तीर्थे पावन होईल. स्वर्गातील देवसुद्धा त्याच्या दर्शनाची आशा करतात. जप तप शिवार्चन याहून मोठे दुसरे साधन नाही. या महिम्याचे महत्त्व वाढले, त्यामुळे यमराजाची नगरी ओस पडली. आपले यमपाश सोडून यम रिकामे फिरू लागले. तेव्हा यमाने ब्रह्मदेवाला विचारून एक अभक्तिकृत्या निर्माण केली. तिने लोकांच्या हृदयात संचार करून कुतर्कवाद निर्माण केला. त्यामुळे काम, क्रोध, द्वेष, मत्सर वाढला. लोक शिवाची निंदा करू लागले. त्यामुळे ते यमपुरीच्या महानरकात जाऊन पडले. तेव्हा यमाने आपल्या दूतांना शिवद्वेषी जे पापी होतील त्यांना नाना प्रकारची शिक्षा द्या. जो शिव लहान आणि विष्णू मोठा असे म्हणत असेल तर त्याला नरकात टाका. ज्याला रुद्राध्याय आवडत नाही त्याला कुंभीपाकात टाका. रुद्र अनुष्ठानाने आयुष्याची वृद्धी होते. पराशरांनी असे भद्रसेन राजाला सांगितले. हे संकट टाळण्यासाठी तू शिवावर संततधार धरून रुद्राध्यायाचे पारायणे कर. राजा मनोमन घाबरला होता. त्याने ऋषीने सांगितल्याप्रमाणे सर्व लोक सातव्या दिवशी मृत्युघटिका येताच सुधर्म मृत्यू सुधर्म मृत्यू पावला. तेव्हा पराशरांनी रुद्रोत रुद्रोदक शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. शुद्धीवर येताच त्याने शिवदूतांनी आपले प्राण कसे परत आणले तो अनुभव सांगितला. तेव्हा नारद म्हणाले, मी येत असताना चार दूत पाहिले, त्यांना त्याने मृत्यू बांधून नेला व तुझ्या मुलाचे मरण चुकले. पुत्राच्या रक्षणासाठी वीरभद्राला महादेवांनी पाठवले. तेव्हा वीरभद्र यमास विचारू लागला की तू कोणाच्या आज्ञेवरून भद्रसेन नंदन आणीत होता? त्याला दहा हजार वर्षाचे आयुष्य असून तो सार्वभौम राजा होईल. रुद्रमहिमा माहीत असताना शिवमर्यादा ओलांडून कसा आणत होता? तेव्हा चित्रगुप्ताला यमराजाने विचारले. तेव्हा बाराव्या वर्षी मृत्युचिन्ह होते, त्याचे निरसन करून दहा हजार वर्षे राज्य करावे. तेव्हा यमराजाने शिवाची क्षमा मागितली. असे नारदाने सांगितले. तेव्हा सर्वांनी लोटांगण घातले आणि सह सहस्र महोत्सव केला व नारद अंतर्धान पावले. मग भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन प्रधानासोबत तपोवनात गेला व शेवटी विमानात बसून शिवपदाला प्राप्त झाला. अशा रीतीने अकरावा अध्याय समाप्त झाला. श्रीसाम सदाशिवर्पणमस्तु. शिवं भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.